नमस्कार, स्वप्नसंघर्ष या चॅनलवर आज आपण संभाजी महाराजांचे चरित्र बघणार आहोत. संभाजी राजांसारखी झेप बाकी कोणाला जमलीच नाही. बघता बघता संभाजीच्या या कर्तृत्वगुणांनी स्वराज्य मोहरत निघालं. संभाजी राजांचं येणं जणू स्वराज्याला भाग्यशाली ठरलं. संभाजी राजांचा जन्म झाला आणि स्वराज्य वाढत वाढत निघालं. प्रतिपदेच्या चंद्राच्या कलेकलेप्रमाणे स्वराज्य संवर्धित होत गेलं. बघता बघता साडेआठ वर्षाचे झाले संभाजीराजे. त्याचवेळी महाराष्ट्रावर मिर्झा राजे जयसिंगचं आगमन झालं आणि छत्रपती शिवरायांना नाईलाजानं तह करावा लागला. पुरंदरसह तेवीस किल्ले बहाल करावे लागले आणि त्याच वक्ती मिर्झा म्हणाला, राजे, आपले पुत्र संभाजीराजे आमच्याकडे ओलीस म्हणून राहतील. नरसिंह व्याकुळला, नाही राजे, हे राजकारण नव्हे. आणि मिर्झा हसत म्हणाला, राजे, हे राजकारणच आहे. आणि वयाच्या साडेआठव्या वर्षी संभाजी मोघलांकडे ओलीस म्हणून राहिले. आणि त्याचवेळी संभाजींचा राजकारण प्रवेश झाला. यथाकाल शिवरायांनी मनसबी पत्करल्या. औरंगजेबानं मनसबी धाडल्या. शिवरायांना पंचहजारी मनसबदार तर संभाजीराजांना सप्तहजारी मनसबदार केलं. पित्यापेक्षा पुत्राला मनसब अधिक दिली. जणू औरंगजेबाला कळून चुकलं होतं, पित्यापेक्षा पुत्र सवाईच निपजणार आहे. त्याचवेळी औरंगजेबाचा खलिता आला, शिवरायांना आग्र्यास बोलावलंय. सोबत मनसबदार म्हणून संभाजीराजांनाही न्यायचंय. एका पित्याचं काळीज व्याकुळलं. अरे, नऊ वर्षाचं पोर आहे, इवलासा पोर आहे, कसं न्यावं त्याला? या मुलखापासून त्या मुलखापर्यंत वैराण वनवास भोगेल का त्याला? अरे, ऊन, वारा, वादळ, पाऊस या प्रवासात कसा टिकेल, कसा जगेल? मग त्याचवेळी शिवरायांच्या लक्षात आलं, अरे, संभाजी म्हणजे एकतर शिवाजींच्या पोटाला शिवाजींच्या पोटाला आलेला पोर नाही. तो सह्याद्रीच्या कुशीत आणि महाराष्ट्राच्या मुशीत जन्माला आलेला मराठ्यांचा पोर आहे. ते धैर्य, ते शौर्य त्यांच्यातही आहेच. आणि शिवरायांनी त्यांना सोबत घेतलं. या मुलखापासून आग्रा मथुरेपर्यंतच्या मुलखापर्यंतचा सगळा प्रवास संभाजीराजांनी लिलयात झेलला. राजे आणि संभाजीराजे औरंगजेबाच्या दरबारात हजर झाले. पण इथंच औरंगजेबाने गहरी चाल खेळली. शिवरायांना मागच्या रांगेत उभं केलं आणि महाराष्ट्राचा नरसिंह खवळला आणि बघता बघता बाणेदारपणे भर दरबारात औरंगजेबाला फटकारून उभा राहिला.
सगळा दरबार कापत राहिला. एवढा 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 स्वाभिमान! अरे, आत्तापर्यंतच्या दिल्लीपतीची अशी नामुष्की कुणी केली नव्हती. असा अपमान कधी घडला नव्हता. आणि या शिवरायांनी औरंगजेबाला भर दरबारामध्ये फटकारावं? उभा दरबार थरथर कापत होता. अरे, चुकून जर शिवरायांकडे तलवार असती ना, त्यावेळी तर तिथंच औरंगजेबाचा यदाकदाचित शिरच्छेदसुद्धा झाला असता. मोगलांच्या दरबारात जाऊन मोगलांची दाणादाण शिवरायांनी उडवली आणि फटकारून सरळ चालते झाले. औरंगजेबाने समझोतीचा प्रयत्न केला पण राजा बधला नाही आणि त्याचवेळी औरंगजेबानं जहरी चाल खेळली. शिवरायांच्या भोवतीचे पहारे कडक केले आणि बघता बघता शिवरायांच्या गळ्याभोवतीचा फास आवळायला सुरुवात केली. शिवरायांना कळून चुकलं होतं, औरंगजेबाच्या मगरमिठीतून सुटका नाही. आणि त्याचवेळी शिवरायांच्या लक्षात आलं की सगळ्याच लढाया तलवारीच्या बळावर नाही खेळल्या जात. काही लढाया बुद्धीच्या बळावर सुद्धा खेळाव्या लागतात. तलवारीच्या पात्याला एकदा का बुद्धीची धार चिकटली की मग शौर्य लखलखतं आणि बघता बघता शिवरायांच्या तलवारीला बुद्धीची धार चिकटली आणि चाल आखली जाऊ लागली. औरंगजेबाला भर दरबारात मराठी मातीचा दणका दाखवल्यानंतर त्या दिवसापासून शिवराय औरंगजेबाच्या दरबारात कधी गेले नव्हते. पण शिवरायांचे प्रतिनिधी म्हणून संभाजीराजे मात्र औरंगजेबाच्या दरबारात येत जात असत. एके दिवशी भर दरबारात औरंगजेबाने संभाजीराजांना विचारलं. राजे, आपण उत्तम मल्लविद्या जाणता असं आम्ही ऐकून आहे. आपण उत्तम कुस्ती खेळता असाही आम्ही ऐकलेलं आहे. मग संभाजीराजे, आमच्या दरबारात सुद्धा चांगले चांगले मल्ल आहेत. आमच्या दरबारातल्या एखाद्या मल्लाशी कुस्ती खेळाल का? तसा नऊ वर्षांचा chhava कडाडला. आम्ही फक्त आमच्या लायकीच्या मल्लाशीच कुस्ती खेळतो आणि तुझ्या दरबारात माझ्या लायकीचा एकही मल्ल नाही. सबब! हे महाराष्ट्राचं पाणी होतं. महाराष्ट्राचा स्वाभिमान संभाजीराजांनी वयाच्या नवव्या वर्षीच औरंगजेबाला दाखवला. पण बघता बघता औरंगजेबाची मुठी आवळत गेली. शिवरायांचा गळा गुदमरू लागला आणि त्याचवेळी शिवरायांना बाहेर पडायला मुभा नाही. पण संभाजीराजे मात्र औरंगजेबाच्या महालापासून ते कुंभाराच्या वाड्यापर्यंत बिनधोक येत जात होते. या सगळ्या सुटकेच्या चालीच्या सगळ्या जबाबदाऱ्या शिवरायांनी संभाजीराजांवर सोपविल्या.
आणि महालापासून कुंभाराच्या वाड्यापर्यंत सगळी चाल संभाजीराजानं व्यवस्थित पेरली. आणि बघता बघता दिवस उजाडला. जे स्वप्नातही शक्य होणार नाही ते शिवरायांनी सत्यात उतरवलं आणि महाराष्ट्राचा नरसिंह सुटला. औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन निसटला. पण आपला एकुलता एक पोर संभाजी त्याला मागं ठेवून त्याचवेळी एका पित्याचं काळीज गलबललं नसेल का? जीव व्याकुळला नसेल का? अरे नऊ वर्षं उमरीचं पोर कसं ठेवावं मागं मृत्यूच्या दारात, औरंगजेबाच्या दरबारात? अरे कसं ठेवावं? जर जातेवेळी त्या संभाजीराजानं विचारलं असतं शिवरायांना, आबासाहेब, आम्हाला सोडून एकटेच जाणार? अरे तरी तरी हा सुद्धा हटला असता मागं, धरणीकंपच झाला असता, फाटला असता बांध जर विचारलं असतं संभाजींनी, आबासाहेब आम्हाला सोडून एकटेच जाणार? पण त्यावेळी हा सर्जा संभाजीराजा आपल्या पित्याचा हात हातात घेऊन सांगत होता, आबासाहेब, आमची फिकीर करू नका. आमच्यापेक्षा महाराष्ट्राला आपली गरज अधिक आहे. आणि आपल्या पोराच्या परिपक्वतेवर हा नरसिंह खुश झाला. यथाकाल राजे निसटले आणि राजगडावर पोहोचले. आणि पोहोचल्या पोहोचल्या त्यांनी वार्ता उठवली वाटेत. संभाजीराजांचं निधन झालं. वयाच्या नवव्या वर्षी संभाजीराजांच्या पाठीला जे मरण बांधलं गेलं ते इंद्रायणी भीमेच्या तीरावर मरणानिधड्या छातीनं सामोरं जाईपर्यंत ते मरण तशीच त्यांची सोबत करत राहिलं. पण पण शिवरायांनी उठवली होती हूल. राजगडावर तर संभाजीचे अंत्यविधीसुद्धा झाले. येसूबाई सती जायला निघाल्या. जिजाऊ तर रडून रडून थकल्या. पण सगळी चाल शिवाजींनी आपल्या काळजात मिटून ठेवली तोपर्यंत, जोपर्यंत संभाजीराजे सुखरूप गडावर येत नाहीत. हूल उठवली एवढ्यासाठी की संभाजीच्या मृत्यूची बातमी औरंगजेबाला कळेल आणि औरंगजेब त्यांचा पाठलाग सोडेल आणि मग सुरक्षित संभाजीराजे गडावर येतील. आणि झालं तसंच. संभाजीराजे सुरक्षित गडावर पोहोचले. पण गेलेला शंभूराजा वेगळा होता आणि परत आलेला संभाजीराजा वेगळा होता. परत आला होता धाकला धनी, जाणता, परिपक्व झालेला, मोगली रियासतीचा राजकारणाचा अभ्यास करून तयार झालेला संभाजीराजा.